मैत्री दिनाच्या निमित्ताने आज थोडंसं बोलावंसं वाटलं. अगदी लहानपणापासून आपली मैत्री वेगवेगळ्या लोकांसोबत होत जाते. कधी काळानुसार आपण पुढे जातो तेव्हा काही हात मैत्रीचे हे लांब राहतात, काही आठवणीत राहतात, काहींचे कॉन्टॅक्ट्स असत नाहीत, काहींचे कॉन्टॅक्ट नंतर होतात. पण अशा कोणत्या गोष्टी आपल्या स्मरणात राहतात की त्याला आपण मैत्री म्हणू शकू? कधी कधी अनपेक्षित गोष्टी किंवा अनपेक्षित लोक आपल्या आयुष्यात येतात आणि ती थोड्या वेळापुरती असतात तरी काळजात घर करून राहतात. पण वर्षानुवर्ष आपल्यासोबत राहूनही काही लोक आपली होत नाहीत. मैत्री असली तर ती संकटात साथ देत नाहीत. मग संकटात साथ देणारी लोक ही क्षणापुरती काय होईनात, पण काळजात घर करून जातात. तर मैत्रीला कुठलेही रंग, रूप, वय याचं कुठल्याही प्रकारचं बंधन नाही, वयाचं बंधन नाही आणि नातं म्हटलं तर काहीच नाही. ती कधी, कुठे आणि कोणाशी जुळेल हेही सांगता येत नाही. तर मैत्री मला असं वाटतं की जी स्मरणात राहील त्याला कुठलंही बंधन नाही. जेव्हा फोन केला तर ती पुन्हा पहिल्यासारखी कंटिन्यू एखाद्या स्टोरीसारखी परत आपली चालू होते. जेवढा दिवस, जेवढा वेळ आपण बोललो नाही ते सगळं मागचं भरून निघतं. ज्याला पाहिलं तरी आपल्याला आनंद वाटतो. नाव घेतलं तर नकळत स्माईल आपल्या चेहऱ्यावर येते. फक्त फक्त निखळ आनंद म्हणजे मैत्री, ज्याच्यासोबत आपल्याला कम्फर्टेबल फील होतं, अशी माणसं म्हणजे मला असं वाटतं की तीच मैत्री, नाही का?